पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
हा ताई बोला.
हा ताई, बघा रुद्रपाठ चालू केले ना, रुद्रपाठामुळं म्हणजे रुद्रपाठाचे पण बरेच चांगले अनुभव आले. हा, म्हणजे सारखं आजारी पडणं किंवा तो आणि तोंड यायची ताई माझी ना, मला वाटतं एक पाच सहा वर्षापासून सारखंच तोंड येत होतं मला.
बर.
आणि मोठी मोठी अगदी अगदी हरभऱ्याची डाळ आहे ना, असे चट्टे पडायचे एवढे मोठाले, जिभेला दोन्ही साईडला जेवण वगैरे करता असं सहज जरी बसलं तर मला असं तोंडाला हात लावूनच बसावं लागायचं.
बापरे. बर.
तर पूर्णपणे हा त्रास माझा रुद्रपाठाच्या तीर्थानं कमी झाला.
बापरे. बर, म्हणजे काय करत होता तुम्ही?
हो, रुद्रपाठ अविनाश दादांची मार्गदर्शन मीटिंग ऐकल्या आणि त्या मीटिंग मधून बरंच काही शिकायला भेटलं.
हा. बर.
अविनाश दादांची मार्गदर्शन मीटिंग आहे, रुद्रपाठ म्हणा, पारायण विषयी माहिती अविनाश दादा खूप छान मार्गदर्शन करतात त्याच्यातून.
बर, म्हणजे तुम्ही किती मीटिंग अटेंड केले?
आणि त्यांनी त्यांच्या त्यांनी जसं म्हणजे त्यांच्या म्हणजे ह्याच्यातनं व्हिडिओमधून जे ऐकलं ना रुद्रपाठ कसा करायचा, त्याच पद्धतीनं मी रुद्रपाठ केला.
बर. बर बर बर.
आणि आताही कंटिन्यू मला रुद्राक्षाचा प्रसाद भेटल्यामुळे मी कंटिन्यू रोजच रुद्रपाठ चालू आहे माझ्याकडं.
बर.
हा, म्हणजे घरात पण सगळीकडं शीतळते रुद्राचं तीर्थ, तर घरात पण खूप शांत वातावरण, अगदी छान वाटत आहे घरात.
हा. तीर्थ बर. म्हणजे तुम्ही रोजच्या रोज करता की फक्त सोमवारचं करता?
नाही आता पहिलं कसं म्हणजे मी फक्त सोमवारी पौर्णिमेला वगैरे करत होती, पण अविनाश दादांची मार्गदर्शन मीटिंग ऐकली ना तेव्हापासून मी रोजच घेते आता.
बर. हा. बर, म्हणजे त्याला किती म्हणजे वेळ लागतो असं म्हणतात ना?
हो, एक तास एक तास लागत, एक तास नऊ मिनिटांचा त्यांचा व्हिडिओ आहे.
बापरे. बर.
आणि जर म्हणजे काही अविनाश दादांनी स्वतः रुद्रपाठ घेतलेला आहे आणि बाकीचं जे म्हणजे कालभैरव अष्टक आहे, रामरक्षा आहे, ते ऍडमिन लोकांनी घेतले, तरी ते आपल्याला म्हणजे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकातनं पाहून म्हणता येते. पण रुद्रपाठ कसं थोडंसं कठीण आहे संस्कृतमधलं, तर ते अविनाश दादांचं स्वतः घेतलेलं आहे, ते आलं तर म्हणायला ठीक, नाही तर मग त्यांच्या सोबत जसं येते तसं बोलून मी पिंडीवर पाणी सोडून ते तीर्थ आरती करून घेते.
बर. बर. हा. बापरे, खूप छान.
हा, असं म्हणजे काही एवढं संस्कृत वगैरे नाही ना, फक्त नाही वाचता येते मला.
हा. बर बर.
हम्म, ते पण मना मन लावून जे जे बी आहे ते श्रवण करून हा ते रुद्रतीर्थ घेती, तर खूप छान त्याचे म्हणजे आज अजून म्हणजे फक्त तोंड येणंच नाही की सारखं हे दुख ते दुख असं चालूच राहायचं ना, तब्येत गरम नरम, तर छान वाटत आहे आता.
हा. बर. बर. बर बर. हा हां.
कधी कुठली दुखणी कधी निघून गेली ना हे समजलंच नाही, असं छान वाटत आहे आता अगदी.
हां. समजलं. हां. तुम्ही मनापासून केलं त्याचं फळ तुम्हाला भेटलं.
हो हो ताई, हो. रुद्राक्ष मिळालाय ना घरात ताई, तेव्हापासून अगदीच म्हणजे स्वामींची कृपा छान झाली.
हां, हां.
आणि त्यानंतर आता स्वामींनी हात मनगट धरला असं दृष्टांत दिला तेव्हापासून तर अगदीच छान.
<laughs> रुद्राक्ष तुम्हाला भेटलं, तुम्ही किती भाग्यशाली आहे.
हो, अगदीच छान.
<chuckles>
हो हो, रुद्राक्ष मला मला रुद्रा असं फक्त ना मला असं म्हणजे दुसऱ्यांनीच मार्ग दाखवला बा. असं अडचणी होत्या ना तेव्हा, भरपूर अडचणी होत्या माझ्या. मी स्वामी सेवेत आली होती पण अडचणी भरपूर होत्या. मग मी म्हटलं बा एवढं आपण आहे तर मग असेच स्वामी सेवेकरी मैत्रीण होती, तिलाच मी विचारलं, अहो म्हटलं मला खूपच म्हटलं मी आजारी वगैरे सारखी पडते म्हटलं, त्याच्यासाठी माझी म्हणजे मिस्टर पण थोडेसे दारू पित आहे, त्याच्यासाठी काय करू?
बरं.
तर त्यांनी मला म्हटले की ताई तुम्ही रुद्रपाठ करा. आणि त्यांनी असं रुद्र रुद्राक्ष वगैरे असं म्हणजे मला काहीच माहिती नव्हती.
बरं.
आणि त्यांनी सांगितलं, असे एक चार पाच दिवसच गेले तर मला गुरुवारच्या दिवशी रुद्राक्ष घरात सापडला.
बरं. काय मोठा चमत्कार आहे तो.
हो, आणि एवढं आणि बघा त्यांचं माझं जर ते बोलणं झालेलं नसतं तर ते मला रुद्राक्ष पण काही समजलं नसतं आणि ते रुद्रपाठ पण काही समजलं नसतं.
हां. हां.
सरळ मी धरलं असतं किंवा हे धान्यात काहीतरी खडा वगैरे आहे.
हां.
कारण मला असं कधी म्हणजे घरात पण कुणी के रुद्रपाठ वगैरे पहिले केलेलंच नाहीये ना, त्याच्यामुळे आपल्याला काही माहिती नव्हती.
हां. माहितीच नव्हती. बरं, बरं.
तर ते मी फेकण्यात वगैरे गेलं असतं, पण तेव्हा इतकी खुशी झाली ना मला.
हां. हां.
आणि वरतीच हरभरे निवडून ठेवले होते ना, अगदी वरतीच गुरुवारी सकाळी सकाळी सापडून सापडला.
हां. काय आश्चर्य आहे. <chuckles>
बघा ना, खूप तेव्हापासून तर बाबा खूप. आणि एवढे काही म्हणजे माझ्या स्वामींचा फोटो मूर्ती नाहीये माझ्याकडं, फोटो घेऊन तीन वर्ष तर होत असेल, तर त्या तीन वर्षातले ह्या तीन महिन्यामध्ये स्वामींची मूर्ती एवढी खुलून त्या फोटोत दिसत आहे, अगदी स्वामी साक्षात बसले असे घरात स्वामी दिसून राहिले आता.
बरं. हां, नाही तुमची सेवा तशी आहे, तुम्ही रोजची सेवा करता त्यामुळे स्वामी तिथं ना म्हणजे का नसणार आहे.
हो, नाही नाही, हो आता असं पण मी म्हणत नाही बरं का, काय मी विशेष सेवा काही बाबा अकरा अकरा माळे घेते वगैरे काही असं पण नाही काही करत हा, की रुद्रपाठ आता रुद्राक्ष सापडला म्हणून, पण एवढं कंटिन्यू चालू की उठले बसले श्री स्वामी समर्थ, उठले बसले श्री स्वामी समर्थ, आता रानात काम करताना श्री स्वामी समर्थ, घरी चालले की श्री स्वामी समर्थ, एवढा म्हणजे
हां. हां. बरं. हीच खरी सेवा आहे.
हा. आणि झोपलं का श्री स्वामी समर्थ म्हणायचं, उठलं तर स्वामींचं नाव घेऊनच उठायचं, हीच सेवा बरं का.
बरं.
असं म्हणजे लोक म्हणतात बा अकरा माळी वगैरे, तर ताई मी तसं काय कर म्हणजे माझे ज्या अजून तर नाही झाले हा अशी सेवा नाही घडली कधी.
बरं.
हा, दोन वेळा गुरुचरित्र वगैरे घडलं, पण असं बसून कंटिन्यू होत असतात सेवा, असं कुठली नाही मी अजून तरी नाही केली.
हां का? हां.
पण स्वामींचं नाव मात्र असं काहीच दुसरं मनात नसतं, आपलं काम झालं का स्वामीच, आपलं काम झालं का स्वामी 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 चालूच राहतं सारखं.
हां. ही हीच खरी सेवा असते. आपण मोजून मापून कधी स्वामींची सेवा करायचीच नसते. गणित आपण स्वामीकडे काही मोजून मापून मागत नाही ना.
हो हो. नाही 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 ताई, पण मला ना ह्या वर्षात स्वामींनी एवढं, मी तर म्हणेन मला एवढं दिलं ना, मला खरंच भरभरून दिलं मला ह्या वर्षात स्वामींनी.
असं हं, हं. किती
कुठल्याच आता इत गेल्या तीन वर्षातली माझी परिस्थिती इतकी बिकट होती, इतकी म्हणजे मला फक्त ना रडण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता मला.
बघा.
तर आता आता माझ्याकडे फक्त नुसतं इतकेसे स्वामींचे चमत्कार बघून की ही रुद्राक्ष म्हणा, असे दृष्टांत दिलेले, मनगट दिलेले, फक्त ना माझ्या चेहऱ्यावर फक्त हसीच आहे. सगळ्यांना मी फक्त स्वामींनी जी काय बोलते ते मी स्वामींविषयीच बोलते.
<chuckles> किती छान आहे.
जे बी मला काय दिले त्यात मी खूप खूप समाधानी आणि खूप स्वामींचे आभारी आहे.
हा ना, ते मग ते तुमचं उठता बसता करता हे मेन महत्वाचं आहे.
हो हो
कधी पण आपण मोजून वगैरे करायची नसते सेवा.
हो हो. हा हा नाही नाही असं मोजून वगैरे तर नाहीच केली, पण खूप दिलं स्वामींनी बा, खूप दिलं खरंच.
<chuckles> हा हा.
ह्या मला ह्या वर्षात एवढं दिलं ना स्वामींनी, भरभरून दिलं असं म्हणजे मन खूप शांत झाले. हो बघा, इथं संसार आहे, इथे किती जरी दिलं आणि किती जरी आलं तर कमीच पडणार आहे, त्याचा काही विषय नाही, पण मनाची समाधानी मला भरपूर आहे.
हो ना, हो ना. हा. स्वामींनी दिले. <chuckles> मानसिक समाधानच आजकाल नाहीये आपल्याला.
हो किंवा नाही.
सगळं काही आहे पण.
हा, आणि ते मला एवढं एवढं म्हणजे आता एवढ्यात म्हणजे ते रुद्राक्ष वगैरे सापडल्यापासून एवढं लाभले ना मला मनाचं समाधान, खूप शांत आहे असं वातावरण खूप ताई.
हा हा. अजून काय हवंय मग?
पण मी म्हणजे असं बस अजून काय पाहिजे. आणि गेल्या तीन वर्षातली परिस्थिती आठवली ना, नको बा म्हणते परत कधी वापस स्वामी राया ते दिवस कधीच नका दाखवू आता.
हा. हं. <chuckles> हा ना, नाही एक तर तुम्ही स्वामीचा हात धरलाय तर स्वामी तुम्हाला परत मागं वळून बघू नाही देणार.
हं. हो, आणि मी म्हणतच होते हो इतके दिवस की बा मी स्वामींचा हात धरलाय, आता मला काहीच नाही कमी पडत. पण जेव्हा स्वामींनी माझं मनगट धरल्याचा दृष्टांत दिला, मला एवढं भारी वाटलं ना, खूप छान वाटलं मला.
हा हा हा. हा ना.
हो हो हो
<chuckles> किती छान अनुभव आहे. किती छान स्वामींचं म्हणजे मनापासून बोलताय.
हो ताई.
<chuckles>
हो नाही ताई, बघा मनापासून म्हणजे माझ्या तरी जीवनात मनापासून बोलण्याचा एकच विषय फक्त स्वामी आहेत, याच्या व्यतिरिक्त दुसरा काहीच नाही माझ्याकडं.
<laughs> हा हा.
हो, आणि माझी मुलगी आहे एक अकरा वर्षाची, मला एकच मुलगी अकरा वर्षाची.
बर.
असंही माझ्या मनात कधी विचार येत नाही की बा आपल्याला दुसरं पाहिजे काय किंवा मुलगा, काहीही नाही. एक मुलगी, त्यात मी इतकी समाधानी आणि इतकी हुशार आहे, तिला पण स्वामी सेवेचं वेड आहे. कधी मला बघा रुद्रपाठाला उशीर वगैरे म्हणजे काही काम जरी असलं तर तीही बसती, तीही माझ्याकडे गळती पात्र सुद्धा नाही बरं का, मी चमच्यानं तीर्थ सोडते ह्याच्यावर पिंडीवर, तर तीही तीर्थ म्हणजे चमच्यानं तीर्थ सोड सोडते पिंडीवर आणि स्वामींसोबत ते म्हण म्हणत राहते आपल्या व्हिडिओ सोबत.
बघा. बर. हा. बघा किती छान संस्कार आहे.
कधी मला वेळ नसला तर मी तिलाही बसवते, तर त्यातून सुद्धा मला स्वामींनी अनुभव दिलेले.
दिलेला आहे. <chuckles> खूप छान अनुभव तुमचा.
हो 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 ताई, खूप छान आहेत अनुभव.
हा ताई.
हो हा ताई, श्री स्वामी समर्थ.
हा ताई. श्री स्वामी समर्थ.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर सकाळी दहा ते अकरा ह्या वेळेत शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.